घरामध्ये एखाद्या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं का काहीतरी वेगळंच होऊन बसतं. तसंच काहीतरी झालं माझ्यासोबत. सकाळी सकाळी उठून बाहेर आले, भरपूर थंडी पडलेली होती. म्हटलं आता थंडी किती असली तरी आपले कामं काही सुटायचे नाही. आणि असं आमच्या घराप्रमाणेच घरात माणसं तीन आणि चपला मात्र बारा माणसाच्या, असं तुमच्याही घरी आहे की नाही मला सांगा. आता थंडी किती असली तरी आपली रोजची कामं काय आपल्याला सुटलेली नाही. मग काय घेतले बाई थंडीमध्येच पटापटा कामं आवरायला. आणि ही माझी रांगोळी बघा कशी सुंदर आली आहे ना. मग काय दुपारी नंतर रेडी होऊन ना अद्विकच्या स्कूलमध्ये गेले होते, कारण की आज ना पॅरेंट्स टीचर मीटिंग होती. स्कूलमध्ये गेले आणि ते बघा अद्विकचं काय चाललं होतं, त्याला माहीतच नव्हतं मी येणार आहे म्हणून. नंतर घरी आले आणि संध्याकाळी थोडं दळण करायला घेतलं, गहू घेतले आणि बघते तर काय त्यामध्ये झाले होते किडे, कारण की ह्या वर्षी पाऊस लवकर आल्यामुळे गव्हाला म्हणावं तसं ऊन द्यायला जमलं नाही, त्यामुळे ना आता गव्हामध्ये किडे व्हायला लागलेत. आता काय एक्स्ट्राचं काम वाढलेलं आहे, चाळावं लागेल, वाळावं लागेल किंवा एक्स्ट्रा दळण करून आणावं लागेल. बस संध्याकाळी डोकं दुखत होतं, अद्विकने मस्तपैकी माझं असं डोकं चेपून दिलं.